स्टेशन परिसरामधील जो संपूर्ण भाग आहे त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि आपण या ठिकाणी बघतोय की पालिकेच्या व्हॅन्स या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत, सक्शन मशीन्स या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत. संपूर्ण परिसरामध्ये पावसाचा जोर हा थांबलेला आहे, कुठेही पाऊस पडत नाहीये, परंतु तरी सुद्धा कुर्ला परिसरामध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येनं पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतं. याच रस्त्यातनं वाट काढत बसेस सुद्धा बाहेर पडतात. कुर्ला बस डेपो परिसरामध्ये, कुर्ला रेल्वे स्टेशन बाहेरील कुर्ला बस डेपो परिसरात आपण सध्या उपस्थित आहोत आणि इथे बघता याच पाण्यातनं, साचलेल्या पाण्यातनं वाट काढत पुढे जावं लागतंय. पावसाचा जोर ओसरल्यानंतर या ठिकाणचं पाणी दूर होणं किंवा कमी होणं अपेक्षित होतं, परंतु तसं होत नाहीये, कारण कुठेतरी नालेसफाई पुरेशी झालेली नाहीये, म्हणूनच अशा पद्धतीचं हे चित्र पाहायला मिळत आहे. समोर आपण बघतोय की नागरिक सुद्धा या पाण्यातनं वाट काढत पुढे सरकतायत आणि समोर अगदी आपण जर बघितलं तर बस स्टॉप आहे आणि ज्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत ते आहे बस डेपो. या बस डेपोमध्ये काही बसेस थांबवण्यात आलेल्या आहेत, काही नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. तुम्हाला नेमकं कुठे जायचंय? दरवर्षी असंच पाणी भरतं का?
दरवर्षी भरतं पाणी, पण आज आम्ही कोकणातून खेड मुंबईत आलेलो आहोत काल, आणि सकाळी आमची 9ची गाडी आहे, पण अद्याप आता मला वाटतं 11 11:30 वाजले असतील, अद्याप ते एसट्या सुद्धा आतापर्यंत आलेले नाहीत. आम्ही अडकलो आहोत, आम्ही कोकणातून आलो आहे.
अच्छा, आणि बसेसवरती सुद्धा परिणाम आहे. या परिसरामध्ये पाणी कायम असंच भरतं?
कायम भरतात. आम्ही ह्या साईडला पहिल्यांदा आलेलो आहे, पण तरी सुद्धा ही लोकांनी सांगितलं इकडे एसट्या घालू नका, इकडे रिक्षा घालू नका, पण आम्ही आमची एसटी आम्हाला कोकणामध्ये जाणं जरुरी आहे, पण आम्ही त्या पाण्यातून गाडी घालून आम्ही इथपर्यंत पोहोचलो स्टँडला.
नक्कीच आपण समोर बघतो अगदी लहान लहान मुलं सुद्धा या पाण्यातनं वाट काढत बाहेर पडताय, परंतु ज्या पद्धतीचं काम दरवर्षी नालेसफाईच्या बाबतीत झालंय असं म्हटलं जातं, या ठिकाणी ना पंप बसवलेला आहे ना हे पाणी ओसरण्याचं नाव घेते, त्यामुळं या संपूर्ण परिस्थितीमध्ये नागरिकांना याच पाण्यातनं वाट काढत पुढे जावं लागतंय.
जी, कुर्ला ST depot.